नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे तो म्हणजे असा की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या पक्षाचं अधिवेशन हे शिर्डीमध्ये संपन्न झालं 18 आणि 19 जानेवारीला आणि या अधिवेशनामध्ये मंत्री असलेले धनंजय मुंडे हे उपस्थित राहतील की नाही असा प्रश्न त्या ठिकाणी चर्चेला गेला. परंतु धनंजय मुंडे हे शेवटच्या दिवशी म्हणजे 19 जानेवारीला या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी भाषणही केलं, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना संदेशही दिला. धनंजय मुंडे या शिबिराला येतील की नाही, अधिवेशनामध्ये बोलतील की नाही, ही जी चर्चा होती त्याचं कारण याचं होतं की beed जिल्ह्यातल्या मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली, या हत्येमध्ये जे आरोपी आहेत, त्या खंडणीमध्ये जे आरोपी आहेत, हे सगळेच्या सगळे आरोपी धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत आणि त्यामुळं या प्रकरणाची बदनामी संपूर्ण महाराष्ट्रभर झालेली आहे आणि या आरोपींना पाठबळ हे धनंजय मुंडे यांचंच आहे आणि त्यांच्याच ताकदीवर, त्यांच्याच बळावर या आरोपितांनी यापूर्वी अनेक गुन्हे या परळी मतदारसंघामध्ये असतील किंवा beed जिल्ह्यामध्ये असतील केलेले आहेत, असाही आरोप त्यांच्यावरती होतोय. आणि त्यामुळं जोपर्यंत या आरोपींना शिक्षा होत नाही किंवा या प्रकरणाचा सखोलपणे चौकशी होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा हा जो काही दबाव स्वपक्षीय आमदार आणि विरोधी पक्षाचे आमदार, त्यासोबत महायुतीतल्या मित्र पक्षाचे आमदार यांनी जो दबाव सरकारवर वाढवला होता, यामुळे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद राहतं की जातं हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तसं जर पाहिलं तर जनसामान्य सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यावर त्या ठिकाणी अडून बसलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमदार असतील, अजित पवार गटाचे आमदार असतील, यांनी सुद्धा थेटपणे सांगितलंय की धनंजय मुंडे यांनी ही पूर्ण चौकशी होईपर्यंत राजीनामा द्यावा आणि मंत्रिपदाहून थोडं बाजूला राहावं असा सल्लाही दिलाय. परंतु धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिलेला नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस या प्रकरणाची चर्चा झाली आणि मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यासाठी दबाव वाढला, त्यानंतर मात्र अजित पवार आणि Devendra Fadanvis हे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतील असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्याचं कारणही तसं आहे की पालकमंत्री पदावरती ज्या अर्थी या सगळ्या मंत्र्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या त्यामध्ये धनंजय मुंडे यांना टाळण्यात आलेले आहे, त्यांना पालकमंत्री केलेलं नाही आणि ज्या अर्थी धनंजय मुंडे यांना पालकमंत्री केलेलं नाही त्या अर्थी त्यांचं मंत्रिपद सुद्धा जाऊ शकतं, हे वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि त्यानंतर धनंजय मुंडे हे 19 जानेवारीला शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाला शिर्डीमध्ये पोहोचले. त्या ठिकाणी त्यांनी भाषण केलं. धनंजय मुंडे यांचं जे या ठिकाणी जे भाषण होतं हे म्हणजे स्वतःला बचाव करण्याचं भाषण तर होतंच, परंतु त्यांच्या भाषणामधून त्यांनी अजित पवार आणि मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांच्यावर प्रत्येक वाक्यामध्ये दबाव आणण्याचा प्रयत्न ते करतायत की काय असं या ठिकाणी जाणवत होतं. त्यांनी बोलताना सांगितलं की पक्ष ज्यावेळेस अडचणीत होता त्यावेळेस प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक उमेदवार त्या ठिकाणी अडचणीत होता. अशा वेळी मी कशाचीही पर्वा केली नाही, सगळ्यांच्या प्रचाराला गेलो, सामोरे गेलो, आपल्याला जे आवश्यक आहे ते मी बोललो, माझ्या अंगावरती मी विरोधक घेतले, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी संधी देण्यासाठी आणि तुम्हाला न्याय देण्यासाठी मी काम केलं. तुमच्या अडचणीच्या कालावधीमध्ये मी तुमच्या समोर आलेलो आहे. आज पक्षाचा कुठलाही कार्यकर्ता जर तो अडचणीत येत असेल तर त्याच्यासाठी आपण धावून गेलो पाहिजे. ही भूमिका पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यानं, नेत्यानं जपली पाहिजे, तर पक्ष वाढेल, असं सुद्धा त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. आणि हेच सांगत असताना मी आज बदनाम करण्याचा प्रयत्न मला होतोय, मी आज अडचणीत आहे, कारण माझ्या beed जिल्ह्यामध्ये जी काही Santosh Deshmukh यांची हत्या झालेली आहे, या प्रकरणातून जे वातावरण झालंय त्यामध्ये विरोधक माझ्यावर टीका करतायत, मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत, पण त्याही पुढे जाऊन आपल्या मित्रपक्षाचे आमदार किंवा मित्रपक्षाचे नेते हे मला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतायत, हे थोडं समजून घ्यावं लागेल, असं ते अजित पवार यांना थेटपणे त्या ठिकाणी बोलले. आणि हे बोलत असताना त्यांनी असंही सांगितलंय की पहाटेचा जो शपथविधी अजित पवार आणि Devendra Fadanvis यांनी घेतला होता त्यावेळेस मी अजितदादांच्या पाया पडलो होतो आणि तुम्हाला या ठिकाणी फसवलं जात आहे, तुमच्या विरुद्ध षडयंत्र आखले जात आहे, तुम्ही हा शपथविधी, हा शपथ घेऊ नका, हे मंत्रिमंडळ स्थापन तुम्ही करू नका, या सत्तेत तुम्ही जाऊ नका, असं मी अजितदादांना विनंती करत होतो. असं सांगून एक प्रकारे आपण अजितदादांच्या किती चांगल्याचं आणि फायद्याचा विचार करतो हे पटवून देण्यासाठी धनंजय मुंडे यांचं भाषण त्या ठिकाणी सातत्यानं जाणवत होतं. परंतु हे करत असताना मी पक्षासाठी आजपर्यंत काय केलंय, युती स्थापन करण्यासाठी महायुतीसाठी काय केलंय आणि येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्ते सांभाळले नाही तर पक्ष कसा ढासळला जाईल हा इशारा सुद्धा त्यांनी बोलता बोलता अजितदादा पवार यांना दिलेला आहे. तसं जर पाहिलं तर धनंजय मुंडे हे Devendra Fadanvis यांचे अत्यंत कट्टर मित्र आहेत, हे एकमेकांचे मित्र आहेत. कारण धनंजय मुंडे हे भारतीय जनता पार्टीच्या भाजपा युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष होते. गोपीनाथराव मुंडे जे की लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हे भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्रात नेते होते, त्यावेळेस Devendra Fadanvis हे विधान परिषदेवर आमदार होते. मुंडे साहेबांशी संपर्क साधत असताना Devendra Fadanvis यांना सातत्यानं धनंजय मुंडे यांच्याशी मैत्री करावी लागत होती आणि त्या माध्यमातून दोघंही मुंडे साहेबांची भेट घेत होते. अनेक निर्णय त्या ठिकाणी आपल्या बाजूने ते करूनही घेत होते. आणि त्यामुळं त्या कालावधीमध्ये ज्यावेळेस मुंडे साहेबांची चलती महाराष्ट्रात होती भाजपमध्ये, त्यावेळेस धनंजय मुंडेंच्या मध्यस्थीनं Devendra Fadanvis ही आपली जी काही राजकीय मुळे ही त्या ठिकाणी बस्तान बांधण्याचा पक्का कार्यक्रम त्या ठिकाणी राबवत होते. आज धनंजय मुंडे हे राष्ट्रवादी अजित पवार गटासोबत जरी गेले असले तरी त्यांचं आणि फडणवीस साहेबांची मैत्री ही कायम आहे. त्याचाच फायदा, या मैत्रीचा फायदा धनंजय मुंडे यांनी परळी मतदारसंघात पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात लढताना सुद्धा घेतल्याचं त्या ठिकाणी बोललं जात आहे. पंकजाताई मुंडे या जरी भाजपच्या असल्या तरी त्यांचं आणि Devendra Fadanvis यांचं काही जास्त सौख्य नव्हतं आणि आजही ते कदाचित नाहीये. म्हणून त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमधून जरी धनंजय मुंडे उभा असले तरी ते मित्र आहेत आणि इकडे पंकजाताई आपल्याला पक्षांतर्गत विरोध होऊ शकतात ही जाणीव ठेवून भाजपच्या काही मंडळींनी धनंजय मुंडे यांच्या विजयासाठी आणि पंकजाताई मुंडे यांच्या पराभवासाठी काम केलं असं beed जिल्ह्यातल्या प्रत्येक मतदारसंघातले लोक हे थेटपणे बोलतायत. आणि त्यामुळे धनंजय मुंडे आणि Devendra Fadanvis यांचे संबंध आहेत, त्यामुळे फडणवीस साहेबांसाठी मी काय केलेलं आहे हे सुद्धा या भाषणातून ते बोलताना जाणवत होतं. म्हणजे सातत्यानं मला अडचणीत आणल्या जात आहे, मला जाणीवपूर्वक माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यापर्यंत ही मंडळी बोलतायत. अशा या संकटकाळी, अडचणीच्या काळी जसं मी तुमच्या मदतीला आलो होतो तसं माझ्या सुद्धा मदतीला पक्षाच्या नेत्यानं, पदाधिकाऱ्यांनी आलं पाहिजे असं धनंजय मुंडे यांनी शिर्डीच्या या भाषणामध्ये थेटपणे सांगितलंय. एक प्रकारे त्यांनी दबावाचं तंत्र या ठिकाणी वापरलंय, एक प्रकारे त्यांनी धमकीवजा भाषा सुद्धा या ठिकाणी वापरली जी Devendra Fadanvis आणि अजितदादा पवार या दोघांसाठी सुद्धा आहे. बोलताना त्यांनी असं सांगितलंय की लोकसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये जे वातावरण निर्माण झालं होतं, म्हणजे थोडक्यात आपल्याला माहिती आहे की manoj jarange patil आणि chagan Bhujbal हे एकमेकांच्या विरोधात बोलल्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हा जो काही वाद निर्माण झाला होता, या वादामध्ये अनेक नेत्यांना गावबंदी करण्यात आली होती, संपूर्ण मराठा समाज एकवटला होता आणि त्याचा परिणाम लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसला. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला त्या ठिकाणी दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं असं म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण भाजपचे 9 खासदार त्या ठिकाणी आले, राष्ट्रवादी अजित पवारांचा 1 आणि एकनाथ शिंदे गटाचे 9. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये पूर्ण समाज विरोधात गेलेला आहे. ओबीसी समाज तर पहिलाच भाजप आणि महायुतीच्या विरोधात होताच, परंतु या कालावधीमध्ये विधानसभा निवडणूक लागल्यानंतर धनंजय मुंडे आणि छगनराव भुजबळ यांनी ओबीसीची बाजू लावून धरत त्या ठिकाणी आक्रमकपणे पवित्रा घेतला आणि ओबीसीला आपल्या एका बाजूला आणून तो महायुतीच्या बाजूला कसा राहील, मतदान आपल्याला कसं होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि परिणामी विधानसभेमध्ये महायुतीला या ठिकाणी प्रचंड बहुमत मिळालं. याचा सुद्धा उल्लेख धनंजय मुंडे यांनी आपल्या भाषणात केला. त्यांनी सांगितलं की लोकसभेला जे वातावरण झालं होतं, महायुतीचं खच्चीकरण झालं होतं, महायुती मागे पडली होती, परंतु सामाजिक सलोखा राखताना असा शब्द ते वापरतायत, मी विधानसभेला जे काम केलं, लोकांमध्ये घुसलो आणि त्या पद्धतीचं बहुमत आपल्या बाजूने घेतलेलं आहे आणि त्याचा परिणाम आज आपल्याला पूर्ण बहुमतानं सत्ता मिळालेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार महायुतीतल्या नेत्यानं, पक्षानं करावा, कारण हे जर चित्र बदललं तर पुन्हा काय होईल हे मी आज सांगू शकत नाही असंही ते बोलले. थोडक्यात यातून त्यांना असं म्हणायचं होतं की मी ओबीसीचा नेता आहे आणि मी अडचणीत आलेलो आहे, जर मला तुम्ही मदत केली नाही, माझा जर मंत्रिपदाचा राजीनामा गेला तर परिणामी ओबीसी समाज हा पुन्हा एकदा महायुतीच्या विरोधात जाऊ शकतो आणि मग मात्र त्याला कोणीही रोखू शकणार नाही. त्यामुळे जर ओबीसी आपल्यासोबत ठेवायचा असेल तर माझं मंत्रिपद टिकलं पाहिजे, अशाच पद्धतीचं वक्तव्य या भाषणातून धनंजय मुंडे यांच्या तोंडून निघत होतं. तर प्रश्न असा आहे की धनंजय मुंडे हे जरी आज बोलत असले, या ताकदीनं जर बोलत असले तरी ओबीसी समाज त्यांच्या पाठीशी एवढ्या ताकदीनं आहे का? आज सत्ता इतकी प्रचंड बहुमतानं महायुतीची आलेली आहे, तिथं धनंजय मुंडे यांची Devendra Fadanvis, अजित पवार यांना गरज आहे का, हा सुद्धा या ठिकाणी प्रश्न आहे. आणि ते जे धमकीवजा भाषा वापरतायत त्याचा परिणाम महायुतीच्या नेत्यांवर किती होईल? तसं जर पाहिलं तर Devendra Fadanvis हे अत्यंत राजकीय परिपक्व नेते आहेत. कोणत्या वेळी कुणाची मदत घ्यायची आणि आपलं काम संपल्यानंतर त्याला कसं बाजूला करायचं याचा हातखंडा त्यांच्याकडे आहे. हे गेल्या 5 वर्षापासून आपण महाराष्ट्राच्या राजकारणात पाहतोय. पण प्रश्न असा आहे, धनंजय मुंडे ज्यावेळेस सांगतायत की मला फसवलं जातंय किंवा माझ्यावर आरोप केला जातोय, मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय, त्यासोबत माझ्या beed जिल्ह्याला बिहार म्हटलं जाते, माझ्या परळीला तालिबान म्हटलं जाते, म्हणजे आम्ही काही beed जिल्ह्यात काही काम केलंच नाही का, असा सुद्धा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. याही पुढे जाऊन आकृतीबंधाचा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आणि एक प्रकारे अजितदादा पवार आणि Devendra Fadanvis यांच्यावर सुद्धा दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण बहुजनवादी विचारसरणी म्हणजे शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीने आम्ही जातो आणि आकृतीबंधाचा ज्यावेळेस तुम्ही प्रश्न उपस्थित करता त्यावेळेस खुल्या प्रवर्गामध्ये ओबीसी प्रवर्गातले किंवा वेगवेगळ्या अल्पसंख्याक समाजाचे कित्येक लोक हे नोकरीला लागलेले आहेत, ते केवळ beed जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात आहेत. आणि जर अशा आकृतीबंधाविषयी जर आपण बोलत असू किंवा बिंदू नियमावलीविषयी जर आपण बोलत असू तर कुठं राहिला शाहू फुल्यांचा आंबेडकरांचा महाराष्ट्र असा प्रतिप्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. तसं जर पाहिलं तर beed जिल्ह्यामध्ये suresh Dhas असतील, अंजली दमानी असतील यांनी स्पष्टपणे सांगितलं की बिंदू नियमावलीप्रमाणे beed जिल्ह्यात किती नोकर भरती झाली हे पाहावं. एका विशिष्ट समाजाच्याच लोकांना या beed जिल्ह्यामध्ये नोकरीवर त्या ठिकाणी आणले गेलेले हा गंभीर प्रश्न उपस्थित केलेला आहे. आणि नितेश राणे यांनी सुद्धा आता प्रश्न उपस्थित केला आहे की बीडमधले काही लोक या भागामध्ये येऊन कर्मचारी अधिकारी म्हणून त्या ठिकाणी काम करतात, हे मी खपवून घेणार नाही. म्हणजेच कुठंतरी आकृतीबंध असेल, बिंदू नियमावली असेल, यामध्ये अनियमितता झालेली आहे आणि ती beed जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. म्हणून धनंजय मुंडे जे काही बोलत होते की मला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय, तसं जर पाहिलं तर प्रश्न उपस्थित होतोय, मुंडे साहेब परळी मतदारसंघामध्ये आजपर्यंत अनेक घटना घडल्या आहेत. भारतीय जनता पार्टीचे आमदार suresh Dhas असतील, अंजलीताई दमानी असतील, तुमचेच पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके असतील किंवा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे संदीप क्षीरसागर असतील, हे सगळे प्रश्न उपस्थित करतायत. त्यामध्ये ते उपस्थित करतायत परळीमध्ये राखेचा काळा बाजार होतोय, भ्रष्टाचार होतोय, अवैध पद्धतीनं तिचा उपसा करून ती विकली जाते आणि त्याचा महसूल सुद्धा बुडवला जातोय. याविषयी मुंडे साहेब काहीही बोललेले नाहीयेत. वाळू उपसा बेकायदेशीर होतोय त्याविषयी काही बोललेले नाही. खुलेआमपणे रिव्हॉल्वर असतील, गावठी कट्टे असतील, हे तरुण हातामध्ये घेऊन हवेत गोळीबार करतायत आणि जे गोळीबार करतायत सोशल मीडियावर त्यांचे फोटो व्हिडिओ येत आहेत, तेच धनंजय मुंडे यांच्या सोबत रील करतायत, फोटो काढतायत, ते फोटो व्हायरल होत आहेत, त्यांच्याविषयी मुंडे साहेब काहीच बोलले नाही. आज संतोष देशमुख यांची हत्या झालेली आहे, त्या हत्येमध्ये निर्घृणपणे हत्या करताना जे आरोपी निष्पन्न होत आहेत त्यामध्ये वाल्मिक कराड विष्णू चाटे, सुदर्शन घुले, आणखी जे काही 7, 8, 9, 10 असतील हे सगळे धनंजय मुंडे यांचे निकटवर्ती आहेत, जवळचे कार्यकर्ते, त्यांच्याविषयी ते काहीच बोलत नाही. विशेष म्हणजे हत्या झाल्यानंतर देशमुख कुटुंबाला धनंजय मुंडे का भेटायला गेले नाहीत असा प्रतिप्रश्न केला जातो, त्याचंही ते उत्तर देत नाहीयेत. म्हणजेच beed जिल्ह्यामध्ये किंवा परळीमध्ये काहीच होत नाही अशा पद्धतीचं भाषण हे धनंजय मुंडे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. तसं जर पाहिलं तर प्रतिक्रिया देताना सुरुवातीला त्यांनी सांगितलं होतं की हत्या वगैरे काय फक्त beed जिल्ह्यात होते का, महाराष्ट्रातल्या प्रत्येक ठिकाणी होते, त्यामुळे beed जिल्ह्याला बिहार म्हणून तुम्ही का बदनाम करता असाच प्रश्न त्यांनी suresh Dhas यांच्या विरोधात उपस्थित केला होता. प्रश्न तो नाहीये, जो काही beed जिल्ह्यात आणि परळीमध्ये ज्या घटना अप्रिय पद्धतीने घडतायत, अवैध पद्धतीने घडतायत, बेकायदेशीर पद्धतीने घडतायत, या ठिकाणी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध आहेत, दोघांच्या प्रॉपर्टी, दोघांचे कारखाने एकत्रितपणे आहेत, याविषयी ज्यावेळेस आरोप होत आहेत त्याविषयी धनंजय मुंडे हे काहीच खुलासा करत नाहीयेत. वास्तविक पत्ता मुंडे साहेबांनी पत्रकार परिषद घेऊन सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणं, खुलासा करणं हे गरजेचं होतं, परंतु तसं होताना दिसत नाही. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनात मी काहीच केलेलं नाही, मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि मी कोणाकोणासाठी काय काय केलंय हे लक्षात ठेवा अशा पद्धतीची भाषा वापरून एक प्रकारे अजित पवार आणि Devendra Fadanvis यांच्यावर दबाव आणणं, परिणामी धमकीवाजा शब्द वापरणं हे या ठिकाणी स्पष्टपणे जाणवतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की धनंजय मुंडे यांना पालकमंत्री केलं नाही, आता त्यांचं मंत्रिपद जाईल का, हा दबाव त्यांच्यावर येतोय म्हणून अशा पद्धतीनं दबावाची आणि धमकीवाजा भाषा ही धनंजय मुंडे या ठिकाणी बोलतायत का? तुमचं मत तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची, कारण ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि मग ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, जाताना एक विनंती करेन की DS news channel आपण सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा, कारण DS news हे जनजागृतीसाठी सत्य माहिती, सत्य घटना रोखठोक आणि परखडपणे तुमच्यापर्यंत घेऊन येते. ही माहिती आणि व्हिडिओ जर आवडले असतील तर आपल्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि DS न्यूजला सुद्धा सहकार्य करा. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.